सिंदखेडा येथील शेतकरी संघर्ष समिती व सर्व शेतकरी बांधवांनी आज तालुका लघु पशुवैद्यकीय व पशुसंवर्धन विभाग प्रभारी तुषार पाटील यांना शहरासह परिसरातील आजारू पशूंची देखरेखीसाठी नियमित तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती नसल्यानं शेतकरी वर्गाला मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असून शासनानं कायमस्वरूपी निवासी पशुवैद्यकीय चिकित्सक नेमण्याच्या मागणीचं निवेदन देण्यात आले. यावेळी शेतकरी संघर्ष समितीचे chairman Vijay Nana Popat Chaudhari, vice chairman Dilip Adar Bhamre, Dattatray Desale, Manohar Bhamre, Bhushan Marathe, Jagan Sakat, Sunil Badgujar, Bhura Pardeshi यांसह असंख्य शेतकरी उपस्थित होते. Prashna Chinha News, Yadavrao Sawant, Sindkheda.
या ढोर दवाखान्यात, गुरांचा जो दवाखाना आहे, तिथं कमीत कमी दोन अडीच वर्षापासून डॉक्टर कायमस्वरूपी कार्यरत नसून अ, शेतकऱ्यांचे काही जनावरे इथं दगावले जातात. वेळोप्रसंगी त्यांना उपचार मिळत नाही. कुठंतरी खाजगी डॉक्टर यांना बोलून आपण उपचार करून घेतो, पण शेतकऱ्यांचे हाल किती दिवसापासून चालू आहेत, तरी शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा जन आंदोलन करण्यात येईल.
इथं मी तुषार अरुण पाटील, प्रभारी सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन म्हणून माझ्याकडे चार्ज घेतला. इथं मागील दोन वर्षांपासून सहाय्यक आयुक्त पद हे रिक्त आहे आणि मागील पाच ते सहा वर्षांपासून पशुधन विकास अधिकारी हे पद पण रिक्त आहे. तरी शासनाने अ- अतिरिक्त कारभार देऊन इथं अ, कार्यभार व्यवस्थित चालावा म्हणून आमच्याकडे जबाबदारी सोपवलेली आहे. पण अ, माझ्याकडे दुसऱ्या दवाखान्याचा चार्ज असल्यामुळे फक्त दोन दिवसाचाच इथं वेळ देऊ शकतो आणि तुमचं जे निवेदन आहे ते शासनापर्यंत पोहोचवून त्याचं काय आहे ते तुम्हाला कळवतो.